मुंबईमध्ये एसटी कामगार हे आक्रमक झाले आहेत. विलिनीकरणाच्या मागणीसाठी एसटी कामगार हे आक्रमक झाले आहेत. एसटी कामगार पुन्हा एकदा मोठा संघर्ष उभारण्याच्या तयारीमध्ये आहेत. एसटी कामगार हे पुन्हा एकदा आपल्या विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेले आहेत. यामध्ये प्रमुख मागणी आहे विलिनीकरणाची आणि याच प्रमुख मागणीला घेऊन एसटी कामगार पुन्हा एकदा मोठा संघर्ष उभारण्याच्या तयारीत आहेत. आणि दरम्यान एसटी कामगारांच्या प्रमुख मागण्या काय आहेत त्या आपण पाहूयात. एसटी कामगारांना 2016 पासून 1% वार्षिक वेतनवाढ आणि 1% घरभाडं भत्ता द्या. 2018 पासून जवळपास 7 वर्षांच्या टप्प्याटप्प्यानं वाढत गेलेल्या महागाई भत्त्याचा फरक द्या. 1 एप्रिल 2020 पासून 31 मार्च 2024 पर्यंत 6500 रुपये वेतनवाढीचा मंजुरी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. घरभाडे भत्ता अनुक्रमे 9%, 18% आणि 27% दरानं द्यावा. महागाई भत्त्याचा दर 50% झाल्यावरती घरभाडे भत्त्याचा दर अनुक्रमे 10, 20, 30% असावा.